प्रारंभ करा कर्ज नगरी कुस्तीमय झालेली आहे श्री संत सद्गुरु गोदड महाराज यांच्या पदस्पर्शानं चालू करा, चालू करा पावन झालेल्या या नगरीमध्ये कुस्तीला प्रारंभ होतोय संग्राम पाटील रेड कास्टूमचा कोल्हापूर जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणारा आणि शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी आहे नांदेड जिल्ह्याचा प्रतिनिधित्व करतोय आणि एक गुणाची कमाई केलेली आहे उभा राहिलेली संयोजक मंडळी जरा फिरता राहायचंय आपल्या पाठीमाग कुस्ती पाहणारे भरपूर जण आहेत आणि खाली बसून घ्यायचंय हा संयोजक मंडळी गणेश शेळके पैलवान असतील ऋषी भाऊ तुमची सगळी टीम सगळ्यांना विनंती आपल्या पाठीमाग कुस्ती पाहणारी मंडळी आहे अशी कुस्ती महाराष्ट्र केसरी गादी विभाग कोण होणार या अहिल्या मध्ये या कर्जतच्या भूमीमध्ये मानाची गदा कोण खांद्यावरती घेणार याचा फैसला होणार आहे उद्या आणि त्याचीच आज ट्रायल चालू आहे दुसरी सेबी फायनल पहिला तयारायचं आहे पृथ्वीराज पाटील मुंबई उपनगर लाल कास्टोमे तयारायचं आहे शुभम माने सोलापूर जिल्हा झिरो तीन असा गुण फलक रेड कास्टूम झिरो आणि ब्ल्यू कास्टूम तीन आणि पुन्हा दोन गुणाची कमाई पुन्हा भारंदाज पुन्हा भारंदाज मारण्याचा प्रयत्न पुन्हा अरे चला माती विभागाची दुसरी सेमी फायनल बोलवा आतमध्ये अरे पाहुणे अनिल जाधव नांदेड लालपूर अकरा आणि प्रशांत जगताप अकोला निळपेचा सगळेजण हात असतील तर टाळ्या नांदेड शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी आहे कशी तब्येत आहे बघा चला ना ऋषी दांडे पाहुणे घ्या दुसऱ्या सेमी फायनल माती विभाग पृथ्वीराज पाटील मुंबई उपनगर लाल कष्ट मध्ये अनिल जाधव नांदेड लाल मेन स्टेज वरची जरा थोडी गर्दी कमी करा एक स्टेज अकोला मोकळे पृथ्वीराज पाटील मुंबई उपनगर पाटील माझ्याकडे सोलापूर